नमस्कार मित्रांनो, मी गणेश आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की आपल्या महाराष्ट्र शासनाच्या सर्व डिपार्टमेंटचे GR आपल्याला कुठं पाहायला भेटतील ते. चला तर सर्वप्रथम आपण क्रोम ब्राउझरमध्ये जाऊ. क्रोम ब्राउझरमध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला काय क्रोम ब्राउझरमध्ये फक्त GR type करायचं आहे. GR type करून सर्च करा. हे पहिलं पेज जे आलं आहे ते तिथं आपल्याला शासन निर्णयाला क्लिक करायचं. शासन निर्णयाला क्लिक केल्याच्यानंतर असा इंटरफेस येईल. असा इंटरफेस आल्याच्यानंतर इथं वर सुरुवातीला सर्व विभागाचं नाव दिलेलं आहे, त्याच्याखाली महत्त्वाचा शब्द, पुन्हा तारीख आणि दिनांक, सांकेतिक क्रमांक आणि खाली ही कॅप्चा आहे. तर आता हे चालू रेग्युलरचे सर्व डिपार्टमेंटचे GR आपल्याला इथं खाली बघायला भेटतील. तर समजा आपल्याला एखाद्या स्पेशल डिपार्टमेंटचं जर बघायचं असेल GR तर सर्व विभागाला क्लिक करा. सर्व विभागाला क्लिक केल्याच्यानंतर ही असे विभाग आहेत: अन्न नागरी पुरवठा, अल्पसंख्याक विभाग, आदिवासी विभाग, इतर मागासवर्गीय विभाग, उच्च व तंत्र शिक्षण विभाग, उद्योग, कृषी, कौशल्य, ग्रामविकास, गृह विभाग, गृहनिर्माण विभाग, जलसंपदा विभाग, दिव्यांग विभाग, असे सर्व प्रकारचे जेवढे महाराष्ट्र शासनाचे विभाग आहेत तेवढे विभाग आहेत. तर चला आता याच्यापैकी आपण कोणत्या पण एका विभागाचं GR बघू. तर आता समजा आपण ग्रामविकास विभागाला जर ग्रामविकास विभागाचे जे GR बघायचे असेल त्याला या गोल याच्यामध्ये चौकांमध्ये क्लिक करा. त्याच्यानंतर महत्त्वाचा शब्द काही टाकायची गरज नाही. आता ही जी दिनांकापासून जी तारीख निवडल्यानंतरची तारीख हे असे दोन कॉलम आहेत. तर सुरुवातीला आपल्याला इथं आजची चालू डेटचीच तारीख टाकावं लागेल आणि इथं गेलेल्या वर्षीपर्यंत जर टाकलं आपल्याला ज्या डेटपर्यंत पाहिजे त्या डेटपर्यंत बघायला मिळतील. तर सॉरी, आता इथं चालू दिनांक, आता ह्या दिनांकापर्यंतचे म्हणजे दिनांकापर्यंत जे नाव आहे तिथपर्यंतच आता चालू दिनांकाचा दिनांक टाकायचा. आणि इथं वरल्या जी तारीख आहे तिथं आपण मागल्या डेटपर्यंत कधीपर्यंतचे बघायचे तिथं ती तारीख टाकायची. तर बघा ही 14 सप्टेंबर 2023 मागली बॅक डेट आणि ही चालू डेट 14 सप्टेंबर 2023. सांकेतिक क्रमांक टाकायची गरज नाही. इथं कॅप्चा एक टाकायचा, कॅप्चा टाका CKQ. Captcha टाकल्याच्या नंतर शोधाला क्लिक करायचं आणि हे आपले ग्रामविकास विभागाचं GR माहिती उपलब्ध नाही आहे म्हणते या डेटपर्यंतची. तर सॉरी एकच मिनिट.
14 सप्टेंबर 2023 ते 14 सप्टेंबर 2024 UG. हां, तर हे असं सुरुवातीला काय करायचं आहे, बॅक डेट वरी टाकायची आणि चालू डेट दिनांकापर्यंत जे नाव आहे तिथं टाकायची. मग हे बघा, आता पुढील ग्रामविकास विभागाचे सर्व सर्व GR आले आहेत. हे 12/9/2024ला निघाले GR आहे. हे असे जेवढे विभाग ज्या विभागाचे पाहिजे ते बघू शकतो आपण. तर त्याच्यापैकी आपण डाउनलोड पण कसं करायचं ते सांगतो. हे डाउनलोडला क्लिक करायचं. डाउनलोडला क्लिक केल्याच्यानंतर अशी PDF file download होईल आणि त्याच्यानंतर आपण पाहू शकता GR सगळे. अशा प्रकारे आपल्याला PDF भेटेल आणि आपण सर्व सर्व कोणत्या पण विभागाचे GR बघू शकतो. धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. Thank you.